नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर अनधिकृत बांधकामे भोवले, सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांची उचलबांगडी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभाग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात चाळी व इमारतींचे बांधकामे मोठ्या प्रमाणात सुरू होते. याबाबत टिटवाळा न्यूजने अप्रभागात अनधिकृत बांधकामे जोमात, सहाय्यक आयुक्त कोमात या मथळ्याखाली सविस्तर वृत्त छापून येथील खाजगी गाडी चालक हर्षद शिंदे मार्फत सुरू असलेली वसुलीचा पर्दाफाश केला होता. याची गंभीर दखल केडीएमसीच्या कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी घेत लागलीच दुसऱ्याच दिवशी खाजगी गाडी चालकाला ब प्रभागात हाकलण्यात आले. तर त्यानंतर अ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांची उचलबांगडी केली आहे. तसेच त्यांच्या जागी दोन ब प्रभागातील प्रभारी अधीक्षक प्रमोद पाटील यांना तात्काळ पदभार स्वीकारण्यास आदेश काढलेले आहेत. त्यामुळे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना अनधिकृत बांधकामे भोवले याचीच चर्चा मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये रंगलेली आहे. दरम्यान नव्याने पदभार घेणारे प्रमोद पाटील हे कितपत आपल्या खुर्चीला न्याय देतात याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.